मित्रांनो, मी चेतन खरात, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. येथे आपण बारा जानेवारीला दोन हजार पंचवीस तिथे बोर घेतला आपण. इथे आपल्याला पंजाब बचाटे साहेबांनी पाणी दिलं होतं. आणि जेव्हा आपण बोर घेत होतो तेव्हा आपला बोर जवळपास दो दोनशे फुटापर्यंत झाला होता, पण पाणी काही एक थेंब पण वर आलं नव्हतं. तर मग त्याच्यानंतर मी बचाटे साहेबाला फोन केला आणि विचारलं की साहेब म्हणलं असं असं झालं आहे. तर मला साहेब बोलले की दहा मिनटं तुम्ही मशीन बंद ठेवा, मग आपल्याला कळेल की पाणी व धार कटली की नाही तरी. मग त्याच्यानंतर आम्ही दहा मिनटं म मशीन बंद ठेवल्यानंतर मग पाणी वर आलं, म्हणजे जवळपास चार ते पाच हंडे पाणी वर आल्यानंतर मग आम्ही बोर खाली न्यायचा प्रयत्न केला. आणि हा खूप ड्राय भाग इकडला, म्हणजे इकडं अक्षरशः खूप ड्राय भाग, इकडं प चांगले चांगले पानावाडी पळून जातात, इकडं पाणी कोणीच दाखवू शकत नाही, म्हणजे पाणी लागतच नाही इकडं. तो एक बोर घेतला होता आपण पावणे तीनशे फूट. तर तुम्ही बघू शकता तो बोर की हा पूर्ण बोरमध्ये जेव्हा आपण मोटर टाकली होती, दीड वीसचा पंप टाकला होता, तर दीड वीसचा पंप हा अक्षरशः दोन मिनटं चालत होता. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे आपण दगडं गिगडं टाकले त्यामध्ये आणि बुजून टाकला होता. तर तुम्ही दगडं गिगडं टाकले, ब बुजून टाकला. आणि खरंच मी खूप आ आभारी आहे पंजाब बचाटे साहेबाचे की त्यांनी मला माझ्या जनावरांसाठी पाणी दिलं, नाही तर मला अक्षरशः टँकरनं पाणी आणायची वेळ होती आणि प्यायलासुद्धा मला पाणी नव्हतं. आणि काय झालेलं आहे, आम्ही चिखली तालुक्यात राहतो बरोबर आहे, पण चिखलीमध्ये हा जो भाग आहे पायाची देवी, हा भाग खूप जास्त ड्राय आहे. तुम्ही बघू शकताय पाणी कंटिन्यू, हे एक इंची पाणी कंटिन्यू चालतं, आठ तास बंद करायचं काम नाही, काहीच नाही. तुम्ही बघू शकता. आणि खूप खूप आभार मी की मला त्यांनी जनावरांसाठी पाणी दिलं आणि मी खूप खुश आहे. आणि माझं क्षेत्र इथं कमी असल्यामुळं एवढ्या पाण्यावर माझं हे क्षेत्र मी आरामशीर भिजू शकतो. धन्यवाद.